मी दररोज येतो तुला भेटायला कॉलेजला.
येत जा, दररोज बिल भरत जा.
भाई इथं डायरेक्ट 14वी का चांद आहे.
एवढं नटन थटन कोणासाठी ग, कोणासाठी ग, रूप करते देखण कोणासाठी ग, कोणासाठी ग.
भाई ती मुलगी कोणाशी बिंदास असते, कोणाशी बिंदास बोलते आणि लाज लाज तर अजिबात नाही.
शिक्षणाची गंगा आणली घरोघरी, साक्षात अवतरले तू सरस्वती.
मी काय म्हणतो अण्णा, लईच भारी भरते ती, उचलून आणतो का तिला?
हे सोड.
चल बाईने बोलवलंय ना, हो आत चल.
चल, चल.
तू घाबरली नाही?
नाही. <laughs> कलियुगाची मुलगी आहे मी. का केलंस रे तू असं?
का केलंस? अगं मला तू आवडतेस.
मग आता?
आता करायचं.
तुझ्यात दम असेल तर कर. कलियुगाची मुलगी मी.
दादा, आम्हाला मुलगी पसंत आहे. आता लग्नाचं काय ते बोलून टाकू.
जीभाऊ, अरे काळजी नको करू रे, होईल सगळं व्यवस्थित.
जी भाऊ, तुम्ही एवढे पैसे आणणार कुठून?
मी माझं हे घर आणि जमीन विकणार.
आणि मी पण माझी बैलगाडी
लई बडबड करत होती ना, मरतोय का मरतोय का, दाखवू का मरतोय का?
आज हा म्हणते उद्या नाही, अशी कोण रे ती, ती कलियुगाची मुलगी, ती कलियुगाची मुलगी.
अरे आय, तुझ्या हातात तर काही नाही, काय खातोयस तू?
<laughs> मी शेंगदाणे खायचं स्वप्न बघतोय.
<laughs> शेंगदाणे खायचे नको बघू, बदाम खायचे स्वप्न बघ, बदाम.
मला येऊ दे ग, येऊ दे ग पोरी ग तुझ्या संगतीन, मला येऊ दे ग, येऊ दे ग पोरी ग तुझ्या संगतीन.
नको येऊ तू, येऊ तू पोरार माझ्या मागणं, नको येऊ तू, येऊ तू पोरार माझ्या मागणं.
तुझ्या मागच्या जीवनाविषयी मला काही विचारायचे नाही.
पण
पण बिन काही नाही, आपण आपल्या आयुष्याची नव्याने सुरुवात करूया.
दे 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 ना मला तुझा मुका घेऊ दे ना.
दे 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 ना मला तुझा मुका घेऊ दे ना. गोऱ्या गालाची नव्या फॅशनची, गोऱ्या गालाची नव्या फॅशनची, तुझ्या वाचून मला करमेना, तुला बघल्या बिगर झोप येईना.
ही कलियुगाची मुलगी, ही कलियुगाची मुलगी, हिला येत नाही पिठलं भाकर, ठेवायला सांगते नोकर चाकर. ही कलियुगाची मुलगी, ही कलियुगाची मुलगी.
सॉरी, चुकलंच माझं.
हा, thank God, Sangeeta आणि भाईच्या रूपाने देवच भेटले.
आम्हाला मुलगी पसंत आहे, आम्हाला हुंडा नकोय, आम्हाला शिकलेली मुलगी हवी होती.
अरे वा, चांगली गोष्ट झाली.
चुकलं सासरे बुवा, चुकलं माझं, चुकलं माझं सासरे बुवा, चुकलं माझं.
हा, आमच्या मुलीचं काही चुकलं का?
माझी आई ग माझी आई, फुले सावित्री माझी आई, माझी आई ग माझी आई, फुले सावित्री माझी आई.
आपलं शिक्षण BA B.Ed with distinction, मग आपण MPSC, UPSC यासारख्या स्पर्धा परीक्षा का दिल्या नाहीत?
मला साहेब व्हायचं नाही, मला शिक्षिकाच व्हायचं.
शिक्षिकाच का?
भारताचे पंतप्रधान, जिल्ह्यातले कलेक्टर यांना शिक्षिकांनी शिकवले. जर त्यांचे शिक्षक समोर आले तर ते त्यांना पहिले नमस्कार करतात.
स्वाभिमानी ग तू, किती महान ग तू, आई फुले सावित्री किती महान ग तू.
आई, मला नोकरी लागली, नोकरी.
शाबास बेटा,
नोकरी लागली बाबा मला.
वा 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 वा, अरे वा वा परमेश्वरा.
हे परमेश्वरा,
मी दररोज येतो तुला भेटायला कॉलेजला.
येत जा, दररोज बिल भरत जा.
भाई, इथं डायरेक्ट 14वी का चांद आहे.
एवढं नटन थटन कोणासाठी ग, कोणासाठी ग.
मी काय म्हणतो अण्णा, लईच भारी भरते ती, उचलून आणतो का तिला?
हे सोड.
चाल, बाईने बोलवलंय ना.
चल चल.
हो.
दादा, आम्हाला मुलगी पसंत आहे.
आता लग्नाचं काय ते बोलून टाकू.
जीभाऊ, अरे काळजी नको करू रे, होईल सगळं व्यवस्थित.
लई बडबड करत होती ना? मर्द आहे का, मर्द आहे का? दाखवू का मर्द आहे का?
ही कलियुगाची मुलगी, ही कलियुगाची मुलगी, हिला येत नाही पिठलं भाकर, ठेवायला सांगते नोकर चाकर.
महाराष्ट्रातील लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना जाहीर करा, ABCD संघटनेचं जिल्हाधिकाऱ्यांद्वारे मुख्यमंत्र्यांना निवेदन. महामार्गावर व्यापाऱ्यांना जबरीने लुटणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेने कौशल्यपूर्ण तपासातून केली जेरबंद. वाढीव वीजबिल आल्याने संतप्त नागरिकांनी घातला mahaviitaran कंपनीच्या कार्यालयाला घेराव. आणि ट्रिपल सीट, मोबाईल संभाषण, कर्णकर्कश हॉर्न अशा बेशिस्त वाहन चालकांवर पोलिसांची ठिकठिकाणी दंडवसुलीसह कारवाई. महाराष्ट्र शासन समाजातील सर्व घटकांकडे बारकाईनं लक्ष देत असून त्यांच्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी भगीरथ प्रयत्न करीत आहे. तसेच लक्ष महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांकडेही शासनाने द्यावं व महाराष्ट्रातल्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना त्वरित जाहीर करावी अशी मागणी Association of Business and Commerce अर्थात ABCDतर्फे मुख्यमंत्री eknath_shinde यांच्याकडे जिल्हाधिकारींमार्फत निवेदन देऊन करण्यात आले आहे. तसेच dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शनेही करण्यात आली. निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्र शासनाने नुकतीच लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. समाजातील गोरगरीब तळागाळातील बहिणींना आणि बेरोजगार भाऊंना या योजनेद्वारे मदतीचा हात दिल्याबद्दल आपलं ABCD असोसिएशनतर्फे जाहीर आभार मानतो. व्यापारीसुद्धा समाजाचा कमावता सपूत आहे. महाराष्ट्र शासनाचाही आर्थिक कणा व्यापारी आहे. आज ज्या पण योजना शासन राबवित आहे त्या सर्व व्यापाऱ्यांनी विविध प्रकारचे कर गोळा करून शासनाच्या तिजोरीत भरल्यामुळे राबविल्या जात आहेत. GST, income tax, professional tax, weight and measurement tax, food licence tax, shop act असे अनेक प्रकारचे टॅक्स गोळा करून व्यापारी निस्वार्थपणे शासनाला देतो. परंतु व्यापाऱ्यांच्या कल्याणासाठी शासनानं आजपर्यंत एकही योजना जाहीर केली नाही. व्यापाऱ्यात नुकसान आल्यास किंवा एखाद्या व्यापाऱ्याचं अपघाती निधन झाल्यास त्याचा पूर्ण परिवार रस्त्यावर येतो. अशा व्यापाऱ्यांना शासनाकडून कोणतीही मदत मिळत नाही. शासन जर व्यापाऱ्यांच्या नफ्यामध्ये भागीदार असेल तर नुकसानीची जबाबदारीही शासनाने घ्यायला हवी. परंतु अनेक प्रयत्न करूनही शासनाने अजूनपर्यंत व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना जाहीर केलेली नाही. या मागणीबाबत सहानुभूतीपूर्वक विचार करून महाराष्ट्रातल्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना त्वरित जाहीर करावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. निवेदनावर Association of Business and Commerce ABCDचे अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष गोकुळ बधान, खजिनदार सुधाकर पाचपुते, सेक्रेटरी किशोर गिंदोडिया यांच्या सह्या आहेत.
महाराष्ट्र शासनाने नुकतीच लाडकी बहीण आणि लाडका भाऊ अशी योजना महाराष्ट्रात जाहीर केलेली आहे. या योजनेद्वारे तळागाळातील गोरगरीब बहिणींना आणि भाऊंना मदतीचा फार मोठा हात शासनाने दिलेला आहे. म्हणून ABCD association धुळेतर्फे सर्वात अगोदर महाराष्ट्र शासनाचे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय eknath_shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit_pawar आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे आम्ही जाहीर अभिनंदन करतो. परंतु या योजनेबरोबरच महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी सुद्धा महाराष्ट्र शासनाने पेन्शन योजना जाहीर करायला हवी अशी आमची मागणी आहे. आम्ही सुद्धा समाजाचे कमवते सपूत आहोत. विविध प्रकारचे टॅक्स गोळा करून आम्ही शासनाच्या तिजोरीत महसूल गोळा करून देतो, म्हणूनच एवढ्या योजना अव्याहतपणे महाराष्ट्रात सुरू आहे. आमची फक्त एकच मागणी आहे की महाराष्ट्राच्या व्यापाऱ्यांना कोणत्याही प्रकारचं शासनाचं बळ नाही. एखादी व्यापारी आपल्या व्यापारामध्ये फेल झाला किंवा एखादी व्यापारी अपघातात मरण पावला तर त्याचा पूर्ण परिवार रस्त्यावरती येतो. महाराष्ट्र शासनाची कोणती योजना अशा व्यापाऱ्यांसाठी नाही. म्हणून आम्हीच गोळा केलेल्या टॅक्सच्या पैशातनं आम्हाला पेन्शन योजना जाहीर करावी अशी एकमुखी मागणी घेऊन आम्ही या शासन दरबारी आलेलो आहोत. आदरणीय eknath_shinde यांना सुद्धा हे निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने आमच्या या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्वरित महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांना पेन्शन योजना जाहीर करावी अशी विनंती आम्ही या निवेदनाद्वारे महाराष्ट्र शासनाला करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, याच्यात पात्र व्यापाऱ्यांना का सरसकट सगळ्या सोयऱ्यांसकट?
सर्व व्यापाऱ्यांना.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दिनांक 18 जुलै रोजी सायंकाळी 6:45 वाजेच्या सुमारास किशोर पंढरीनाथ पाटील, व्यवसाय मुनीम, राहणार धरणगाव, जिल्हा जळगाव आणि त्यांचे मित्र अतुल लक्ष्मीनारायण काबरा हे Shriratna trading, JB road, Dhule येथून हे सोयाबीन विक्रीचे बिल रक्कम 10,91,900 रुपये घेऊन त्यांची मोटारसायकल क्रमांक MH 19 BE 1807 हिच्या डिक्कीत ठेवून धरणगाव येथे जात होते. त्यांना फागणे गावाच्या पुढे दोन अनोळखी तरुणांनी मोटारसायकलवर येऊन अडविलं. त्यातील एकाने किशोर पाटील यांना असं सांगून धमकावल्याने पाटील हे मित्रासह घाबरून पुढे गेले असता मोटारसायकलीवरील दुसऱ्या तरुणाने त्यांच्या मोटारसायकलीस लाथ मारून खाली पाडले.
यात पाटील आणि काबरा यांना गंभीर दुखापत झाली. या दरम्यान दुचाकीने आलेला दोन्ही तरुण पाटील यांच्या मोटारसायकलच्या डिक्कीतून बिलाची रक्कम घेऊन पळून गेले. याविषयी किशोर पाटील यांच्या फिर्यादीवरून dhule तालुका पोलीस स्टेशन येथे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना या घटनेची माहिती मिळताच ते पथकासह घटनास्थळी हजर झाले. तेथील परिस्थितीजन्य परिस्थितीचा अभ्यास करून फिर्यादी किशोर पाटील यांच्याकडून घटनेची सविस्तर माहिती जाणून घेतली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे दोन पथकं तयार केलेत. या पथकांना गुन्हा उघडकीस आणण्याकरता सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आलं. त्यानुसार पथकाने JB road ते घटनास्थळापर्यंतचे CCTV footage तपासून बारकाईनं विश्लेषण केलं असता प्रत्येक फुटेजमध्ये एक पांढऱ्या रंगाची SS moped motorcycle दोन तरुण जात असल्याचं दिसतंय. त्यांच्या हालचाली देखील संशयित दिसून आल्यानं त्या अनुषंगाने तपासाची चक्रे फिरविली. त्यानंतर श्रीरत्न ट्रेडिंग येथील कामास असलेला इसम यश विश्वनाथ ब्रह्मे वय 22 राहणार पवननगर चाळीसगाव रोड dhule याच्या हालचाली संशयास्पद दिसून आल्यानं त्याला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस करण्यात आली. त्याने गुन्ह्याची कबुली देऊन त्याचे साथीदार राहुल अनिल नवगिरे वय 22 राहणार पवननगर चाळीसगाव रोड dhule फरार, चंद्रकांत रवींद्र मरसाळे वय 21 राहणार मनोहर टॉकीजच्या मागे dhule, कल्पेश श्याम वाघ वय 26 राहणार पवननगर हुडको चाळीसगाव रोड dhule, राहुल श्याम वाघ वय 31 राहणार पवननगर हुडको चाळीसगाव रोड dhule आणि सनी संजय वाडेकर वय 28 वर्ष राहणार मनोहर टॉकीजच्या मागे dhule यांच्यासह कट रचून फिर्यादी हे श्रीरत्न ट्रेडिंग येथून सोयाबीन विक्रीची रक्कम घेऊन धरणगावकडे जाण्यास निघाल्याचा राहुल नवगिरे यास त्याच्या मोबाईलवर एक घोडा दो दुल्हे निकल गए असे कोडवर्डच्या माध्यमातून बोलून वरील नमूद आरोपितांनी वेगवेगळ्या मोटारसायकलींवर ठिकठिकाणी थांबून फिर्यादींचा पाठलाग केला. फागणे गाव शिवारात रक्कम 10,91,900 रुपये लुटून पळून गेल्याचं तपासात निष्पन्न झालं. अटकेतील आरोपींनी गुन्ह्याची चोरून नेलेली रकमेपैकी 6,84,000 रुपये काढून दिले. अशा प्रकारे या गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून 6 आरोपींना निष्पन्न करून dhule तालुका पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला हा जबरी चोरीचा गुन्हा पोलिसांनी उघडकीस आणला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, dhule तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे ASI Shrikrishna Pardhi, ASI Sanjay Patil, police head constable Pankaj Khairmode, Shashikant Deore, police Naik Ravikiran Rathod, police constable Sushil Shende, Nilesh Poddar, Gunwant Patil तसेच dhule तालुका पोलीस स्टेशनचे police head constable Kishor Khairnar, Kunal Panpatil, police Naik Umesh Pawar, police constable Vishal Patil यांनी केली. दरम्यान जास्त रकमेची रोकड कॅश दुचाकी वाहनाच्या डिक्कीत बाळगू नये, कोणाही अनोळखी व्यक्तीला याबाबत बोलू नये, अगर माहिती देऊ नये असं आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शेतकरी आणि व्यापारी वर्गाला केलं आहे.
दिनांक 18 जुलैला फिर्यादी किशोर पंढरीनाथ पाटील, व्यवसाय मुनीम, जिल्हा जळगाव, याने अशी फिर्याद दिली होती dhule तालुका पोलीस स्टेशन की त्याच्याकडे जे सोयाबीनचे विक्रीचे पैसे जवळजवळ 11 लाख रुपये हे काही लोकांनी येऊन त्याच्याकडनं बळजबरीने त्याला मारहाण करून रॉबरी करून ते चोरीस घेऊन गेले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा पवार, API Pardhi आणि त्यांच्या टीम यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून तांत्रिकदृष्ट्या तपास करून आज आपण 5 आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून जवळजवळ 7 लाखाची रक्कम आपण याच्यातून हस्तगत केलेली आहे. या अनुषंगाने पुन्हा एकदा एक आवाहन करण्यात येत आहे की एवढी मोठी कॅश सोयाबीनची असो किंवा कापसाची असो, ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅश अशी डिक्कीमध्ये टाकून घेऊन जाऊ नये अथवा कुठल्याही मित्राला किंवा कुठल्याही इसमाला त्याच्याबद्दल माहिती देऊ नये, जेणेकरून अशा घटना आपल्या जिल्ह्यामध्ये होणार नाही. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. गेल्या महिनाभरापासून dhule शहरात विजेचा लपंडाव सुरू आहे. थोडाही वारा किंवा पाऊस आला तरी देखील वीज पुरवठा खंडित करण्यात येतो. यामुळे धुळेकर नागरिक फार त्रस्त झालेत. तर दुसरीकडे वीज बिलात झालेल्या वाढीमुळे नागरिक प्रचंड संतप्त झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. जुलै महिन्याच्या वीज बिलात वाढीव दर आले आहेत. ज्या ठिकाणी नागरिकांचे 300 ते 400 रुपये महिना होते त्या ठिकाणी 1500 ते 2000 रुपये इतके वाढीव वीज आल्यानं नागरिक संतप्त झालेत. या संतप्त नागरिकांनी dhule शहरातील सातपुडा शाळेच्या पाठीमागे असलेल्या वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात घेराव घालत mahaviitaran कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. वाढीव वीज बिल कमी करा अशी एकच मागणी नागरिकांनी यावेळी लावून धरत प्रचंड घोषणाबाजी केली.
आज आम्ही येथे प्रभाग क्रमांक 2 मधील नगावबारी परिसर असेल, आरती सोसायटी असेल, संपदा नगर असेल, कृषी कॉलनी असेल, भगवती नगर असेल, न्हावी कॉलनी असेल, येथून या परिसरातील सर्व नागरिक, त्रस्त नागरिक येथे उपस्थित झाले महावितरणाच्या ऑफिसवरती. आणि इथले जे कांबळे साहेब आहे ते आम्हाला 3 दिवसापासून सगव सगव करताय. तर ज्या आमच्या माता भगिनींचं लाईट बिल महिन्याला 800 रुपये येत होतं, त्या आता त्यांचं लाईट बिल आता 5 ने 6 हजार आलेलं आहे. तर आम्ही त्यांना जाब विचारायला आलेलो आहे की एवढं लाईट बिल महिन्याला आमचं आलं कसं काय या महिन्याला. तर 3 दिवसापासून ते आम्हाला चगवाचगवीचे उत्तर देत आहे. तर आम्ही शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन केलेलं आहे, त्यासाठी आम्ही महावितरणाला जबाब विचारायला आलेलो आहे. येत नाही ना ते ड्युटी 3 दिवसापासून ते उडवडीचे उत्तर देत आहे आणि त्यांचे माणसं सांगतात तुम्ही स्टेडियमला जाऊन बिल भरा. कसं काय बिल भरा? जर महिन्याला 500 रुपये लाईट बिल येत असेल तर आम्ही 6000 रुपये कसं काय भरायचे? कांबळे साहेब जोपर्यंत इथून येत नाही तोपर्यंत शिवसेनेच्या वतीने आंदोलन चालूच राहणार आहे. आणि आता आम्ही सर्व लोक इथंच बसणार आहे, इथून उठणार नाही जोपर्यंत ते आमचं लाईट बिल कमी करत नाही.
गोपाळ.
सर, मी धुणं भांड्याला जाते दिवसभर, मी एकटी राहते. माझा माणूस हॉटेलमध्ये कामाला जातो, मी एकटीच राहते घरी. संध्याकाळी येते अंगठाई, संध्याकाळी येते. कारण की मला जर ह्या महिन्याला मला 1550 बिल आलं, मी तरी भरून आले. कारण की मग दुसऱ्या महिन्याला जर जास्त आलं तर मी कुठून भरणार आहे? कुठून भरणार आहे आम्ही?
तुमचं दरवेळेस तुमचं लाईट बिल किती येतं?
कमी यायचं मला, कमी यायचं 300, 400, 500 असे यायचं.
किती?
आणि आता 1550 आलं या महिन्याला.
माझं तुमची आता तुमची मागणी काय?
ती कमी करावं.
कमी करा. त्यांच्या घरात कोणी पोरगा नाही का माणूस नाही आहे, एकटी लाईट राहते. रातचं बंद दिनचं बंद लाईट 5,000-5,500 कसं भरायचं सांगा तुम्ही.
पहिले तुमचं लाईट आणि आता या महिन्यात किती आलंय?
100 रुपये यायचं. या महिन्याला 5,500 म्हणजे 4 महिन्याचं ठीक आहे, 4 महिन्याचं पण एकच महिन्याला 1700 रुपये टाकलं तर 1700 रुपये कुठून भरायचे? माझ्या घरात काय नवरा आहे, पोरगा आहे, कोणी कमवणार आहे? रात्री बंद दिवसा बंद लाईट, तर लाईट कसं काय भरणार आहे? मग त्याची डोकं नाही फोडणार तर का टाली फोडीन का त्याची?
काय तुमची मागणी आता?
मला कमी करून द्या तर भरणार, नाही तर लाईट भरणार नाही, बस मान नाही. आम्ही काय लाईट बंद भरायला सिद्ध आहे आम्ही, असं म्हणत नाही, आम्हाला बी वाटतं. पण तुम्ही जर इतकं टाकसाल 1700 1800 एक महिन्याचं, घरात कोणीच नाही आहे, TV cooler कोणीच नाही. चला तुम्हाला धावते मी, जेवढा मोर्चा तेवढा तुम्हाला धावते मी, तर त्याला एक एकाला झोडते मी त्याला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात मागील काही महिन्यात वाहन चालकांकडून मोटारसायकलवर ट्रिपल सीट बसून फिरणे, चालत्या वाहनांवर मोबाईल संभाषण करणे, बुलेट वाहनांना कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसविणे इत्यादी प्रकारात वाढ झाली. त्यामुळे रस्ते अपघात होऊन जीविताचे आणि मालमत्तेचे नुकसान होण्याची दाट शक्यता असल्यानं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक dhule शहर विभाग ऋषिकेश रेड्डी यांनी या प्रकाराला आळा बसावा म्हणून दिनांक 23 जुलै रोजी संपूर्ण dhule शहरात सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत ठिकठिकाणी कारवाई केली. संतोषी माता चौक, कमलाबाई चौक, बारापत्थर चौक, पारोळा रोड, कराचीवाला खुंट चौक, पंचवटी चौक, दत्त मंदिर चौक, गोंदूर रोड स्टेडियम या ठिकाणी शहर वाहतूक शाखेसोबत शहरातील dhule शहर, चाळीसगाव रोड, आझादनगर, देवपूर, पश्चिम देवपूर, मोहाडी या पोलीस स्टेशनकडून विशेष मोहीम राबविण्यात आली. त्यात मोटारसायकलवर ट्रिपल सीट बसून प्रवास करणाऱ्या 60 वाहनधारकांवर कारवाई करण्यात येऊन 60,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. तर चालत्या वाहनांवर मोबाईल संभाषण करणे या मोटर वाहन कायद्याअंतर्गत 7 केसेस करण्यात आल्या असून 7,000चा दंड आकारण्यात आला. तर बुलेट वाहनांना कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसविणारे 3 वाहन चालक यांच्यावर कारवाई करून 3,000 रुपये दंड करण्यात आला. ही विशेष मोहीम पुढील 5 दिवस अशीच चालू राहणार आहे. तरी वाहन चालकांनी, नागरिकांनी वाहन चालविताना मोटार वाहन कायद्याचं कायमस्वरूपी पालन करावं असं आवाहन ऋषिकेश रेड्डी, सहाय्यक पोलीस अधीक्षक dhule शहर विभाग यांनी केलं आहे.
ते
हमारे धुलिया के एसपी सर दिवरे साहब और एडिशनल एसपी सर किशोर काले सर, हमारे एसडीपीओ सर रेड्डी सर, तीनों के मार्गदर्शन के अंदर जो धुलिया में ट्रैफिक का प्रॉब्लम हो रहा है कि रूल्स फॉलो नहीं हो रहे और उसकी वजह से एक्सीडेंट हो रहे हैं, जानो माल का नुकसान हो रहा है, तो उसके हिसाब से एक कार्रवाई होना चाहिए. इसके लिए शहर में जगह जगह पे नाकाबंदी लगाई गई है और जो भी ट्रिपल सीट, जो भी मतलब जो भी कार्रवाई कर रहे हैं हम लोग टू व्हीलर फोर व्हीलर्स पे हमने अभी कार्रवाई कर ली है कि ट्रैफिक रूल्स फॉलो, जिससे जानो माल का नुकसान ना हो. इसके लिए शहर के हर जगह हर पुलिस स्टेशन ने ये कार्रवाई शुरू की है. तो मेरी सबसे यही रिक्वेस्ट है कि आप ट्रैफिक रूल्स का ध्यान रखिए, ट्रैफिक रूल फॉलो कीजिए, जिसकी वजह से आप पे कार्रवाई ना हो. और पुलिस ये जो कार्रवाई कर रही है ये आपके लिए है, जिससे आपकी जान बच सके, इसके लिए हम लोग ये कार्रवाई कर रहे हैं. जैसे कि अभी नाबालिग लड़कों को गाड़ी चलाने के लिए माँ बाप दे रहे हैं और नाबालिग लड़कों से एक्सीडेंट हो जाता है, तो मेरी रिक्वेस्ट है कि अपने नाबालिग बच्चों को गाड़ी ना दे, उनको जो भी ट्रेनिंग है, लाइसेंस 18 साल के बाद उनको लाइसेंस मिलने के बाद ही उनको गाड़ी दे दे. और ट्रिपल सीट अपने लड़के ट्रिपल सीट घूम रहे हैं, उस पर ध्यान रखिए. तो कार्रवाई अभी चालू है, सबसे रिक्वेस्ट है कि कार्रवाई को साथ दे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
मी दररोज येतो तुला भेटायला कॉलेजला.
येत जा, दररोज बिल भरत जा.
भाई, इथं डायरेक्ट 14वी का चांद आहे.
एवढं नटन थटन कोणासाठी ग, कोणासाठी ग, रूप करते देखण कोणासाठी ग, कोणासाठी ग.
भाई, ती मुलगी कोणाशी बिंदास असते, कोणाशी बिंदास बोलते आणि लाज लाज तर अजिबात नाही.
शिक्षणाची गंगा आणली घरोघरी, साक्षात अवतरले तू सरस्वती.
मी काय म्हणतो अण्णा, लईच भारी भरते ती, उचलून आणतो का तिला?
हे सोड.
चल, बाईने बोलवलंय ना.
चल, चल.
हो आत चल. तू घाबरली नाही?
नाही. <laughs> कलियुगाची मुलगी आहे मी. का केलंस रे तू असं?
का केलंस? अगं मला तू आवडतेस.
मग आता?
आता करायचं.
तुझ्यात दम असेल ते कर. कलियुगाची मुलगी मी.
दादा, आम्हाला मुलगी पसंत आहे.
आता लग्नाचं काय ते बोलून टाकू.
जीभाऊ, अरे काळजी नको करू रे, होईल सगळं व्यवस्थित.
जी भाऊ, तुम्ही एवढे पैसे आणणार कुठून?
मी माझं हे घर आणि जमीन विकणार.
आणि मी पण माझी बैलगाडी
लई बडबड करत होती ना. मरतय का, मरतय का, दाखवू का मरतय का?
आज हा म्हणते उद्या नाही, अशी कोण रे ती, ती कलियुगाची मुलगी, ती कलियुगाची मुलगी.
अरे आय, तुझ्या हातात तर काही नाही, काय खातोयस तू?
मी शेंगदाणे खायचं स्वप्न बघतोय.
शेंगदाणे खायचे नको बघू, बदाम खायचे स्वप्न बघ, बदाम.
मला येऊ दे ग, येऊ दे ग, पोरी ग तुझ्या संगतीन. मला येऊ दे ग, येऊ दे ग, पोरी ग तुझ्या संगतीन.
नको येऊ तू, येऊ तू पोरार माझ्या मागणं. नको येऊ तू, येऊ तू पोरार माझ्या मागणं.
तुझ्या मागच्या जीवनाविषयी मला काही विचारायचे नाही.
पण
पण बिन काही नाही, आपण आपल्या आयुष्याची नव्याने सुरुवात करूया.
दे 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 ना मला तुझा मुका घेऊ दे ना. दे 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 ना मला तुझा मुका घेऊ दे ना. गोऱ्या गालाची नव्या फॅशनची, गोऱ्या गालाची नव्या फॅशनची, तुझ्या वाचून मला करमेना, तुला बघल्या बिगर झोप येईना.
ही कलियुगाची मुलगी, ही कलियुगाची मुलगी, हिला येत नाही पिठलं भाकर, ठेवायला सांगते नोकर चाकर. ही कलियुगाची मुलगी, ही कलियुगाची मुलगी.
सॉरी, चुकलंच माझं.
हा, thank God, Sangeeta आणि भाईच्या रूपाने देवच भेटले.
आम्हाला मुलगी पसंत आहे, आम्हाला हुंडा नकोय, आम्हाला शिकलेली मुलगी हवी होती.
अरे वा,
चांगली गोष्ट झाली.
चुकलं सासरे बुवा, चुकलं माझं, चुकलं माझं, सासरे बुवा चुकलं माझं.
हा, आमच्या मुलीचं काही चुकलं का?
माझी आई ग माझी आई, फुले सावित्री माझी आई, माझी आई ग माझी आई, फुले सावित्री माझी आई.
आपलं शिक्षण BA B.Ed with distinction, मग आपण MPSC, UPSC यासारख्या स्पर्धा परीक्षा का दिल्या नाहीत?
मला साहेब व्हायचं नाही, मला शिक्षिकाच व्हायचं.
शिक्षिकाच का?
भारताचे पंतप्रधान, जिल्ह्यातले कलेक्टर यांना शिक्षिकांनी शिकवले. जर त्यांचे शिक्षक समोर आले तर ते त्यांना पहिले नमस्कार करतात.
स्वाभिमानी ग तू, किती महान ग तू, आई फुले सावित्री, किती महान ग तू.
आई, मला नोकरी लागली आहे, नोकरी.
शाबास बेटा.
नोकरी लागली बाबा मला.
वा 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 वा, अरे वा वा.
हे परमेश्वरा,
परमेश्वरा.
मी दररोज येतो तुला भेटायला कॉलेजला.
येत जा, दररोज बिल भरत जा.
भाई, इथं डायरेक्ट 14वी का चांद आहे.
एवढं नटन थटन कोणासाठी ग, कोणासाठी ग?
मी काय म्हणतो अण्णा, लईच भारी भरते ती. उचलून आणतो का तिला?
हे सोड.
चाल, बाईने बोलवलंय ना.
चल, चल.
हो आज.
दादा, आम्हाला मुलगी पसंत आहे. आता लग्नाचं काय ते बोलून टाकू.
जीभाऊ, अरे काळजी नको करू रे, होईल सगळं व्यवस्थित.
लई बडबड करत होती ना. मरतोय का, मरतोय का, दाखवू का मरतोय का?
ही कलियुगाची मुलगी, ही कलियुगाची मुलगी, हिला येत नाही पिठलं भाकर, ठेवायला सांगते नोकर चाकर.